नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या GK by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. मित्रांनो, आज तुमच्यासाठी आज आपण घेऊन आलेलो आहोत बीड जिल्हा संदर्भात 50 ते 100 असे क्वेश्चन घेऊन आलेलो आहेत मित्रांनो, जे की येणाऱ्या पोलीस भरती, तलाठी भरती तसेच ग्रामसेवक भरती आणि खास करून पोलीस पाटलासाठी आज आपण बीड जिल्हा विशेष असे 50 ते 100 असे क्वेश्चन घेऊन आलेलो आहे मित्रांनो. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण 1 ते 50पर्यंतचे क्वेश्चन घेतलेले आहेत. आज आपण 51 ते 100पर्यंतचे क्वेश्चन घेणार आहोत मित्रांनो. आपला प्रश्न 51वा, बीड जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात एकूण तालुके 11 तालुके आहेत. प्रश्न 52वा, बीड जिल्ह्यातील तालुक्यांची नावे सांगा. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, केज, पाटोदा, आष्टी, धारूर आणि शिरूर कासार आणि वडवणी असे 11 तालुके आपल्या बीड जिल्ह्यामध्ये येतात मित्रांनो. प्रश्न 53वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख धान्य पीक कोणते? तर मित्रांनो, आपल्या बीड जिल्ह्यातील प्रमुख धान्य पीक हे ज्वारी आहे. प्रश्न आपला 54वा, बीड जिल्हा कोणत्या कृषी हवामान पट्ट्यात येतो? तर मित्रांनो, बीड जिल्हा हा कमी पर्जन्य पट्टा कृषी हवामान पट्ट्यात येतो मित्रांनो. आपला प्रश्न 55वा, बीड जिल्ह्यातील सरासरी पर्जन्य किती आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये 600 मिलीमीटर ते 700 मिलीमीटरचा पर्जन्य पडतो मित्रांनो. प्रश्न 56वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख पशुपालन कोणता व्यवसाय आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये शेळीपालन हा प्रमुख पशुपालन व्यवसाय आहे मित्रांनो. प्रश्न 57वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख सण कोणता? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख सण हा गणेश उत्सव आहे. प्रश्न 58वा, बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे कोणते विद्यापीठ आहे? तर मित्रांनो, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये डॉक्टर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे अंबाजोगाई इथे आहे मित्रांनो. प्रश्न 59वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक वसाहत कुठे आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये औद्योगिक वसाहत ही बीड MIDC इथे आहे. MIDCचे पूर्ण नाव काय आहे? तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ असं MIDCचं पूर्ण फुल फॉर्म आहे. प्रश्न 61वा, बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध कापूस कोणता?
तालुका आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका हा प्रसिद्ध कापसासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. प्रश्न 62वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ऐतिहासिक मस्जिद कोणती आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील जामा मस्जिद ही बीड जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक प्रसिद्ध आहे मित्रांनो. प्रश्न 63वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ऐतिहासिक मंदिर कोणते? तर बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिर हे कंकालेश्वर आहे. प्रश्न 64वा, बीड जिल्ह्यातील परळी येथे कोणते शक्तिपीठ आहे? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील परळी येथे वैद्यनाथ मंदिर हे शक्तिपीठ आहे. प्रश्न 65वा, बीड जिल्ह्यातील कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो, बीड जिल्हा हा महाराष्ट्र राज्यात आहे. प्रश्न 66वा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली मित्रांनो. आणि तसेच बीडची पण 1960लाच स्थापना झालेली आहे. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. प्रश्न 67वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख लघुउद्योग कोणते? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख लघुउद्योग तेल गिरणे आणि साखर कारखाने आहे. प्रश्न 68वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख बाजार दिवस कोणत्या दिवशी भरतो? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख बाजार दिवस हा सोमवारी भरतो अनेक गावामध्ये आणि बीडचा हा जो बाजार असतो मित्रांनो, रविवारी असतो. प्रश्न 69वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख वनक्षेत्र कोणत्या भागात आहे? तर मित्रांनो, बालाघाट परिसरामध्ये डोंगररांगामध्ये वनक्षेत्र आहे मित्रांनो. प्रश्न आपला 70वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख जलसंधारण योजना कोणती? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील जलसंधारण योजना ही जलयुक्त शिवार योजना आहे. प्रश्न 71वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख सहकारी साखर कारखाना कोणता? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख सहकारी साखर कारखाना वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आहे मित्रांनो. प्रश्न 72वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख नदी खोरे कोणते? तर बीड जिल्ह्यातील प्रमुख नदी खोरे मित्रांनो गोदावरी नदी खोरे आहे आणि ती बीड जिल्ह्यामधून 668 इतकी किलोमीटर वाहते मित्रांनो. प्रश्न 73वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख खनिज कोणते? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये प्रमुख खनिज हे चुनखडी आहे. प्रश्न 74वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख शासकीय रुग्णालय कोठे आहे? तर बीड शहर या ठिकाणी आहे. प्रश्न 75वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख पोलीस प्रशिक्षण केंद्र कुठे आहेत? तर परळी परिसरामध्ये बीड जिल्ह्यातील प्रमुख पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे.
प्रश्न 76वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख कृषी उत्पन्न कोणते? तर ऊस आहे. प्रश्न 77वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ग्रामदैवत कोणते? तर योगेश्वरी देवी आहे. ती कुठे आहेत? अंबाजोगाईला आहे. प्रश्न 78वा, बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध ऐतिहासिक दरवाजा कोणता? तर मित्रांनो, प्रसिद्ध ऐतिहासिक दरवाजा हा अंबाजोगाई दरवाजा आहे. प्रश्न 79वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख दुष्काळ वर्ष कोणते? तर मित्रांनो, बीड जिल्ह्याला दुष्काळ वर्ष म्हणून 2015ला आपल्याला दुष्काळ पडला होता मित्रांनो, 15ला. प्रश्न 80वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख जलप्रकल्प कोणता? तर माजलगाव धरण जलप्रकल्प बीड जिल्ह्यामध्ये येतो मित्रांनो. प्रश्न 81वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ग्रामीण भाग कोणत्या व्यवसायावर अवलंबून आहे? तर शेती. प्रश्न 82वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख सार्वजनिक वाहतूक सेवा कोणती? MSRTC म्हणजे बस सेवा जी आपली लाल परी आहे मित्रांनो. प्रश्न 83वा, MSRTC पूर्ण नाव काय आहे? तर महाराष्ट्र राज्य मार्ग महापरिवहन मंडळ आहे मित्रांनो, महामंडळ. प्रश्न 84वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे मार्ग कोणता? परळी लातूर मार्गे हा बीड जिल्ह्यातून रेल्वे प्रमुख जातो मित्रांनो. बीड जिल्ह्यातील प्रमुख तालुका मुख्यालय कोणते? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख तालुका मुख्यालय बीड आहे. प्रश्न आपला 86वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख न्यायालय कोठे आहे? तर बीड जिल्हा न्यायालय हे बीड जिल्ह्यातील प्रमुख न्यायालय आहे. प्रश्न 87वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख नगर परिषद कोणती? तर बीड नगर परिषद आहे. प्रश्न 88वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ग्रामपंचायत संख्या अंदाजे किती आहे? तर मित्रांनो, ग्रामपंचायत संख्या बीड जिल्ह्यामध्ये सुमारे 1300 प्लस आहे मित्रांनो. प्रश्न 89वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख शैक्षणिक शाखा कोणती? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख शैक्षणिक शाखा ही कला आणि वाणिज्य आहे, आर्ट आणि सायन्स आहे. प्रश्न 90वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख सहकारी संस्था कोणती? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील जी काही प्रमुख सहकारी संस्था आहे ती जिल्हा मध्यवर्ती बँक DCC आहे मित्रांनो. प्रश्न 91वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख आरोग्य केंद्र कोणते? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख आरोग्य केंद्र हे जिल्हा सामान्य रुग्णालय आहे मित्रांनो. प्रश्न 92वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख ऐतिहासिक संत कोण? तर मुकुंदराज आहेत, संत मुकुंदराज आहेत, यांची समाधी ही अंबाजोगाईला आहे मित्रांनो. प्रश्न 93वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख कृषी समस्या कोणती? तर पाणी टंचाई आहे मित्रांनो.
प्रश्न 94, बीड जिल्ह्यातील प्रमुख सामाजिक अभियान कोणते? तर जल संवर्धन आहे. प्रश्न 95, बीड जिल्ह्यातील प्रमुख प्रादेशिक भाषा कोणती? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील प्रमुख प्रादेशिक भाषा ही मराठी आहे. प्रश्न 96, बीड जिल्ह्यातील प्रमुख लोककला कोणती? भारूड. प्रश्न 97, बीड जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक यात्रा कोणती? तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील धार्मिक यात्रा ही योगेश्वरी यात्रा आहे. प्रश्न 98वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख तालुका औद्योगिकदृष्ट्या विकसित कोणता? तर मित्रांनो, औद्योगिकदृष्ट्या आपल्याला विचारलेलं आहे तर परळी आहे मित्रांनो. प्रश्न 99वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख शेतकरी आंदोलन कोणत्या विषयावर झालते? तर दुष्काळ झालते मित्रांनो. प्रश्न 100वा, बीड जिल्ह्यातील प्रमुख विकास योजना कोणती? तर मित्रांनो, जलयुक्त शिवार ही बीड जिल्ह्यातील प्रमुख विकास योजना आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आपण 100 क्वेश्चन पाहिलेले आहे, अति इम्पॉर्टंट, कारण की बीड जिल्ह्यावर तुम्हाला एक ना एक क्वेश्चन येणाऱ्या परीक्षेमध्ये येणारच आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत आपला मागचा पण व्हिडिओ पहा, तो पण आपला बीड जिल्हा विशेषवरच घेतलेला आहे. कारण की तुम्ही जर एक एक मार्काने चांगले मार्क घेतले तर तुमचं यश नक्कीच भेटेल मित्रांनो तुम्हाला. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त जे काही पोलीस पाटील होणार आहेत त्यांना नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करा.